मांगल्याची गुढी आणि आनंदाचा पाडवा. कडू कडू लिंबाला गोकुळचा गोडवा. आपल्या पानात हवाच हवा गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीचा गोडवा. गोकुळकडून सर्वांना गुढीपाडवा आणि नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खरं म्हटलं तर 6 विधानसभा क्षेत्राचा मतदारसंघ, त्यामध्ये कागल मतदारसंघ असेल, चंदगड मतदारसंघ असेल, राधानगरी भुदरगड मतदारसंघ असेल, या तिन्ही ठिकाणी आपल्या युतीचे महायुतीचे आमदार आहेत. राहिलेल्या ठिकाणी माजी आमदार चंद्रदीप नरके साहेब त्या करवीरचं नेतृत्व करतायत, दक्षिणचं नेतृत्व अमर महाडिक साहेब करतायत, शहरामध्ये सुद्धा राजेश क्षीरसागर सुद्धा आपले माजी आमदार आहेत. परवा झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये सत्यजित उर्फ नाना कदम साहेब यांना सुद्धा लक्षवेधी मतं पडली होती आणि ते आमदार असल्यासारखेच आहेत. एक चांगली भक्कम फळी नेत्यांची फळी आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीनं कार्यकर्त्यांनी सुद्धा उत्तम फळी आपण बांधलेली आहे. आणि या निवडणुकीला सामोरं जात असताना उत्तम दादाने चांगलं उदाहरण दिलं. मी आडाआडानं बोलतोय, उमेदवार मला बोलायला मर्यादा असतात, पण आता कुस्तीच्या आखाड्यात आपण आलोय आणि शाहू खासबागमध्ये कुस्ती लागली तर वरच्या वर दुसऱ्या पैलवानाला पाडता येत नाही आणि एखाद्या पैलवानानं मग डोळ्यात माती गेली, मला पाडलं असं म्हणण्यामध्ये अर्थ नाही. कुस्ती नोंदवतानाच पहिल्यांदा ठरवलं पाहिजे की आता आपण कुस्ती नोंदवलेली आहे, ती जंगी कुस्ती होणार आहे आणि या कुस्तीमध्ये जर सहभाग घ्यायचा असेल तर हे सगळं राजकारणामध्ये असेल ते सगळं आलं तरी सुद्धा या निवडणुकीमध्ये बरेच विषय आपल्याला आहेत. केवळ टीका टिप्पणी करून आपल्याला निवडणूक जिंकायची नाही. आणि म्हणून मगाशी आपण म्हणाला, मी सुद्धा अनेक वेळा म्हणतोय, या कोल्हापूरमध्ये जो जन्माला आला, जो शाहू विचारांचा वारसदार आहे आणि म्हणून इथल्या हवेमध्ये काहीतरी वेगळेपण आहे, इथल्या पाण्यामध्ये काहीतरी वेगळेपण आहे. आणि जो माणूस कोल्हापूरमध्ये जन्माला आला तो जन्माला आल्यापासूनच शाहू विचाराचा होतो आणि शाहू विचाराचा झाल्यानंतर तो पुरोगामी सुद्धा होतो. त्याला वेगळं सर्टिफिकेट घ्यायची काय गरज आहे असं मला वाटत नाही. मग कोणता वाड्यावर आहे म्हणून तो खऱ्या अर्थानं शाहूचा वारसदार, आणि मग एखाद्या झोपडीत जातोय तर तो शाहूचा वारसदार नाही. अशी परिस्थिती कोल्हापूर जिल्ह्यापुरती तरी नाही. आणि म्हणून कोल्हापूरला कुठल्याही जाती जमातीचा लोक माणूस असू दे, तो कायम शाहू विचारानंच पुढे जातोय. आणि शाहू विचार म्हटल्यानंतर निश्चितपणानं पुरोगामी विचार आला, समतेचा विचार आला. आणि मग मी परवा जाहीरपणानं सांगितलं, आमच्या हृदयामध्ये मी कोल्हापूरचा असल्यामुळे पुरोगामित्व आहे, पण डोक्यामध्ये हिंदुत्व आहे. हिंदुत्व एवढ्यासाठी आहे, केवळ मला जातीपातीचं राजकारण करायचं नाही, मला मोदीजींच्या विकासाचं राजकारण करायचं आहे आणि विकासाचं हिंदुत्व घेऊनच आपल्याला पुढच्या काळामध्ये जायचं आहे. हिंदू समाजाच्या लोकांना फक्त आम्ही हिंदू आहोत एवढाच अभिमान न बाळगता आम्ही हिंदू समाज सुद्धा जगातल्या इतर समाजाच्या पेक्षा पुढे आहोत अशा पद्धतीचा एक चांगला चांगला पाठिंबा आणि चांगल्या योजना मोदी साहेबांनी दिलेल्या आहेत, हे घेऊन पुढच्या काळामध्ये पुढे जायचं आहे. पण या काळामध्ये 5 वर्षामध्ये काही घटना घडल्या त्याचा उल्लेख करून मी तुमचा वेळ घेत नाही, पण सगळ्याच 50 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये जेवढ्या राजकीय उलाढाली झाल्या असतील त्या सगळ्या 5 वर्षामध्ये घडल्या. मागच्या 50 वर्षाचा 75 वर्षाचा इतिहास वेगळा आणि या 5 वर्षाचा इतिहास वेगळा. उदाहरण द्यायचं झालं तर लोकसभेचा मागच्या वेळी मी ज्यावेळी निवडणूक लढवली त्यावेळी सुद्धा शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाचा मी उमेदवार होतो.
खासदार झालो, खासदार झाल्यानंतर या मित्रपक्षाचा उमेदवार म्हणून झालो आणि महिन्या दीड महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्ही आम्ही सगळी मंडळी या युतीचे सगळे कार्यकर्ते होतो, युतीच्या माध्यमातून प्रचार करत होतो आणि निकाल लागला. 105 भारतीय जनता पक्षाचे आले, शिवसेनेचे त्यावेळी 50-54 आले आणि मग आमच्या पक्षाचे जे नेते होते उद्धवसाहेब ठाकरे यांनी आपला विचार बदलला आणि महायुती त्यांनी तोडली आणि महाविकास आघाडी या राज्यामध्ये जन्माला आली. साहजिकच तुमच्या आमच्यामध्ये अंतर पडलं. ज्यांनी मला विजयी केलं होतं भारतीय जनता पक्षाचे विशेषतः सामान्य कार्यकर्ते ज्यांनी विजय दिला होता त्या ते बाजूला गेले आणि मग बाबासाहेब तुमची एंट्री अजून नंतर झाली. तर त्या काळामध्ये सुद्धा महाविकास आघाडी म्हणून आपण काम करत होतो आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून काम करत असताना खासदार म्हणून अनेक अडचणी होत्या, ते आता मी तुम्हाला सांगत नाही, खाजगीमध्ये सांगतो. त्याचं कारण असं त्याला फार फार वेळ लागेल आणि म्हणून आता निगेटिव्ह काही बोलायचंच नाही असं नरके साहेबांनी सांगितलं. झालं ते झालं, गंगेला मिळालं. पण त्यानंतरच्या काळामध्ये पुन्हा एकदा वेगळं राजकीय नाट्य घडलं आणि पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब झाले आणि त्याच्यानंतरच्या तिसरा पडदा उतरल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा आपल्याबरोबर आले. आणि मग राष्ट्रवादी काँग्रेस आहे, शिवसेना आहे, भारतीय जनता पक्ष आहे, या तिन्ही पक्षांना घेऊन ज्यावेळी आपण निवडणुकीला सामोरं जातोय त्यावेळी कागल तालुक्यामध्ये जर आपण विचार केला तर मुश्रीफ साहेब पालकमंत्री आहेत, मुश्रीफ साहेब आमदार आहेत तिथले, त्यांच्या विरोधात भारतीय जनता पक्षाचे त्यावेळी अपक्ष लढले होते, पण भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष असलेले आणि आता त्याचं नेतृत्व करत असलेले समरजित राजे घाटगे हे कागल तालुक्यामध्ये आहेत. तिथली लढाई आमची चालूच असते नेहमी. कागलला काय 12 तास राजकारण चालूच असते. पलीकडच्या बाजूला बघितलं तर चंदगड मतदारसंघामध्ये राजेश पाटील राष्ट्रवादीचे आमदार आहेत, पण त्यांच्या विरोधात आमचे शिवाजीराव पाटील लढले होते आणि जवळजवळ त्यांच्या विरोधात जे चारही लढले होते, शिवाजीराव पाटील असतील, रमेश रेडेकर असतील, अशोकराव चराटे असतील, संग्राम कुपेकर असतील, ही सगळीच मंडळी आपल्याबरोबर आणि आपली पाटील तेवढे आता काँग्रेसकडे गेले आहे. आणि ह्या सगळ्याचा विचार केला तर तिथं सुद्धा विधानसभेचा संघर्ष हा पुढे राहणार आहे. पण आज लोकसभा म्हणून हातात हात घालून ती सगळी मंडळी आता कामाला लागलेली आहेत, मोठे मेळावे झालेले आहेत.